मुलांनो, मागे आपण पाहिलं होतं कोणकोणती पोषक द्रव्ये कशा कशा प्रकारची आपल्याला शरीराला उपयोगी आहेत. आता आपल्याला पाहायचे आहे चौथ्या नंबरचे पोषक द्रव्य जीवनसत्वे. आता मागच्या तासिकेला आपण पाहिलं होतं कर्बोदके, प्रथिने आणि स्निग्ध पदार्थ, त्यांच्यापासून मिळणारी ऊर्जा, त्यांच्यापासून शरीराला होणारा फायदा हे आपण पाहिलं. आता आपल्याला पाहायचं आहे जीवनसत्वे, पाणी आणि तंतुमय पदार्थ अशा प्रकारचे पोषक द्रव्यांचा अभ्यास आपल्याला आता करायचा आहे. मुलांना, जीवनसत्वे म्हणजे काय? मुलांना, जीवनसत्वे हे काही नसून काय आहे, रासायनिक पदार्थाचा एक विशिष्ट प्रकारचा गट आहे. आणि या रा जीवनसत्वामुळे काय होते, शरीरातील जे काही पदार्थ आहेत त्याचे कार्य सुरळीतपणे काम करते. अशा प्रकारचं महत्त्वाचं काम या जीवनसत्वाचं शरीरामध्ये आहे. मुलांना, जीवनसत्वाचे एकूण सहा प्रकार पडतात. ए जीवनसत्व A, B, C, D, E, K अशा प्रकारचे सहा प्रकारचे जीवनसत्व असतात. त्याच्यापैकी या जीवनसत्वाचे पुन्हा दोन प्रकार पडतात, पाण्यात विरघळणारे जीवनसत्व आणि स्निग्ध पदार्थात विरघळणारे जीवनसत्व. पाण्यात विरघळणारे कोणकोणते आहेत? जीवनसत्व बी आणि जीवनसत्व सी. स्निग्ध पदार्थात विरघळणारे जीवनसत्व कोणकोणते आहेत? जीवनसत्व ए, डी, ई आणि के अशा प्रकारचे. मुलांनो, तुम्ही लक्षात ठेवा की पाण्यात विरघळणारे जीवनसत्व कोणती आहेत, स्निग्ध पदार्थात विरघळणारे जीवनसत्वे कोणती आहेत, याचा थोडासा परिपूर्ण तुम्हाला लक्षात ठेवणं आवश्यक आहे. मुलांना, आपण पाहिलं होतं क्रेब चक्र आणि ग्लायकोलिसिस जे काही प्रक्रिया आहे विनाक्षी शोषणाच्या, त्याच्यामध्ये N A D H two आणि F A D H two अशा प्रकारचे पदार्थ तयार होत होते आणि F A D H two आणि N A D H two मध्ये इलेक्ट्रॉन ट्रान्सफर रिॲक्शन होऊन आपल्याला ए टी पी स्वरूपात ऊर्जा मिळत होती. अशा प्रकारचे महत्त्वाचे जे काही हे पदार्थ आहेत F A D H two आणि N A D H two, तर हे कुठून मिळते? व्हिटॅमिन बी म्हणजे रिबोफ्लाविन पासून F A D H two मिळते आणि व्हिटॅमिन बी फाईव्ह म्हणजेच काय निकोटिनामाइड याच्यापासून आपल्याला काय मिळते? N A D H two हा पदार्थ मिळते. अशा प्रकारचा सुद्धा फायदा या जीवनसत्वाचा आहे F A D H two आणि N A D H two रेणू निर्माण करण्यामध्ये. यानंतर मुलांनो, महत्त्वाचं जे काही पोषक द्रव्य आहे पाणी. पाणी हे सुद्धा मुलांना अत्यंत महत्त्वाचं पोषक द्रव्य आपल्या शरीरासाठी पोषक द्रव्य म्हणून काम करत असतं. आपल्या शरीरामध्ये पाण्याचं प्रमाण पासष्ट ते सत्तर टक्के असते.
पेशीतील पेशी एकूण पेशी वजनाच्या सत्तर टक्के पाणी असते. रक्तामध्ये रक्तद्रव्याचे रक्तद्रव्याच्या नव्वद टक्के पाणी असते. काय काय म्हणलं तुम्हाला मी? आपल्या शरीराचे जे काही पाणी आहे एकूण पासष्ट ते सत्तर टक्के पाणी आपल्या शरीरामध्ये असते. पेशी म्हणजे पेशी वजनाच्या सत्तर टक्के पाणी पेशीमध्ये असते आणि रक्तामधील रक्तद्रव्याच्या नव्वद टक्के जे काही पदार्थ असते ते सुद्धा पाणी असते. अशा प्रकारे आपल्या शरीरामध्ये जास्तीत जास्त प्रमाणात विविध अवयवामध्ये पाणी असते हे तुमच्या लक्षात येत असेल. समजा आपल्या शरीरामध्ये मुलांना पाण्याचं जर प्रमाण कमी झालं काय होते? पेशी आणि पर्यायाने शरीराचं कामकाजामध्ये बिघाड होते, शरीराच्या क्रिया बरोबर चालत नाही. म्हणून पाणी सुद्धा अत्यंत महत्त्वाचं पोषक द्रव्य आहे असं या ठिकाणी आपल्याला म्हणता येईल. मुलांनो, यानंतरचं पोषक द्रव्य आहे तंतुमय पदार्थ. खऱ्या अर्थाने मुलांना तंतुमय पदार्थाचं पचन आपल्या शरीरामध्ये होत नाही, पण या तंतुमय पदार्थाचा नक्कीच आपल्याला फायदा आहे. काय फायदा आहे? अन्नाचं चांगलं पचन करण्यासाठी किंवा न पचलेले अन्न पदार्थ शरीराच्या बाहेर टाकण्यासाठी या तंतुमय पदार्थाचा अत्यंत चांगल्या पद्धतीने फायदा होतो. अशा प्रकारचे तंतुमय पदार्थ आपल्या शरीरासाठी अत्यंत उपयोगाचे आहेत आणि हे पदार्थ पालेभाज्या, फळे, अनेक प्रकारचे धान्य यापासून आपल्या शरीराला मिळत असतात. म्हणून मुलांना या ठिकाणी जीवनसत्वे, पाणी आणि तंतुमय पदार्थ ही पोषक द्रव्ये सुद्धा आपल्या शरीरासाठी अत्यंत महत्त्वाचे अशा प्रकारचं काम या तीन पोषक द्रव्याचं आपल्या शरीरासाठी आहे. तर आपण एकूण किती पोषक द्रव्यांचा अभ्यास केला? सहा पोषक द्रव्याचा अभ्यास केला आपण. कर्बोदके, प्रथिने, स्निग्ध पदार्थ, जीवनसत्वे, पाणी आणि तंतुमय पदार्थ. अजून सुद्धा पोषक द्रव्ये आहेत, खनिजे वगैरे आहेत, ते तुम्हाला काही या दहावीला अभ्यासक्रमाला नाही, पण आपण तुम्हाला जेवढा अभ्यासक्रमाला आहे तेवढा आपण या ठिकाणी पाहिलेला आहे. तर मुलांना तुम्ही प्रथिने, कर्बोदके, स्निग्ध पदार्थ, जीवनसत्वे, पाणी आणि तंतुमय पदार्थ याचा चांगल्या पद्धतीने अभ्यास केला पाहिजे. व्हिडिओ व्यवस्थित मन लावून तुम्ही पाहिलं पाहिजे आणि हे व्हिडिओ ऐकल्यानंतर पुस्तकामध्ये तुम्ही वाचन केलं पाहिजे. व्हिडिओ पाहिल्यानंतर, पुस्तक वाचल्यानंतर याच्यातला एखादा मुद्दा जर नाही समजला तर तुम्ही मला फोन करायचा आहे. तर या ठिकाणी विविध अन्न घटकापासून मिळणारी जी काही ऊर्जा आहे या सहा पोषण द्रव्यापासून हे आपण पाहिलं. बाकी आपण पुढच्या तासिकेला पाहू.